मला तिने विचारलं होतं इथली लोक.
नमस्ते. आज आमच्या बाईंना भेटायला आली आहे मी. आमच्या बाई म्हणजे पहिली ते चौथी जो माझा संघर्ष योद्धा स्त्री म्हणून जो आहे, तर फर्स्ट भागामध्ये बाईंबद्दल मला वाटते मी बोललेली आहे. तर ह्या आमच्या बाई,
नमस्ते.
ह्या आमच्या भाकरे बाई, आडनाव ढवळेकर आहे, श्रद्धा ढवळेकर बाईंचं नाव. पण आली आहे मी बाईंकडे. बाई, दोन शब्द तुमच्या विद्यार्थिनीबद्दल बोला. बाईंबद्दल तुम्ही बोलले.
काय विद्यार्थिनी अप्रतिम, पहिलीपासनं हुशार, सगळ्यामध्ये भाग घेऊन स्कॉलरशिपला बसली, पण काय माझं कमी पडलं असेल शिकवणं.
नाही, झाले होते की बाई पास.
झाली होतीस ना?
स्कॉलरशिपला पास झाले होते.
हां. आहे.
पण नंबर नव्हता आला, पास झाले होते.
हो, हो. नाही, सगळ्यात हुशार आहे आणि माझी लाडकी विद्यार्थिनी आहे मेन म्हणजे.
<laughs>
<laughs> बस एवढंच बोलायचं.
म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थीपेक्षा आमचं नातं वेगळंच झालंय आणि बाई असतात आमच्या अमेरिकेला.
आई आणि मुलगी असल्यासारखे आहे आम्ही. तिला माझ्याशिवाय आणि मला शिवाय तिच्याशिवाय करमत नाही, पण तिचंही लग्न झालं आहे, तिचा संसार आहे, माझ्याही मुलाबाळांचं मी बघते. पण आम्ही इंडियात आलो की मी अमेरिकेत असते, इंडियात आलो की तिला भेटल्याशिवाय माझं.
तुम्ही नवीन बाई, आता आपण बाईंना असं विचारूया की या नवीन पिढीनं शिक्षणात कसं करावं, म्हणजे आता शिकून काय होतंय अवस्था आता आपण बघतोय. तर बाईंचं आपण एक शिक्षिका म्हणून तुम्ही समाजाला काय सांगू शकाल? एक आत्ता जी अवस्था चालली आहे थोडक्यात, तर तुम्ही काय सांगू, म्हणजे तुम्हाला काय वाटेल सांगायला?
हं, हं. नाही, माझं तर पहिल्यापासून मत असं आहे, ज्या माणसं मुलांना ज्याच्यात इंटरेस्ट आहे शिक्षणात, ज्या सगळ्यांनीच इंजिनियर आणि डॉक्टर होऊन गल्लोगल्ली पडलेले आहेत. त्यामुळं कुठलंही क्षेत्र निवडा, फक्त त्यात प्रावीण्य मिळवा.
बरोबर.
नुसतं तिकडं जायचं इकडं जायचं असं नसावं. म्हणजे माझंही माझीही दोन नातवंड आहेत, मी त्यांना तेच सांगितलं, तुम्हाला आवडेल त्या क्षेत्रात जा, पण त्यात प्रावीण्य मिळवा.
जो आवड आहे त्याच्यात. हां. केव्हाही.
हां, म्हणजे नुसतं आपलं जायचं आहे, आई-वडील रागवत आहेत म्हणून मग जातो इकडं मग जातो तिकडं असं नाही. तुम्ही एक ध्येय ठरवा. या या आत्ताच्या काळामध्ये मुलांना ध्येय नाही आहे, कुठलंही ध्येय नाही आहे. कारण का तर आईवडील इतके लाड करतात मुलांचे की त्यांना काही वेळेला म्हणतात नको शिकूस, बैस घरात, आम्ही पोसतो तुला. असं कधीही बोलायचं नाही. तू तुझ्या पायावर उभं राहा आणि तू तुझं कल्याण कर, आमचं काय असेल ते आम्ही बघतो, पण तुझं तू कल्याण कर, असंच म्हटलं पाहिजे आईवडिलांनी. मेन आईवडिलांवर सगळं अवलंबून आहे.
बरोबर.
आज माझा मुलगा अमेरिकेत आहे, त्याला कारणीभूत आम्ही दोघं आहे. किती मन मारले ते फक्त त्यांना आणि माझ्या जीवालाच माहिती. कुणाला मुलगा नको आहे जवळ,
बरोबर.
कुणाला नको आहे? साधं कुत्रं असलं तर त्याला आपलं पिल्लू जवळ लागतं.
खरं आहे.
पण तो त्याग केला म्हणून, म्हणजे आईवडिलांनीसुद्धा त्याग करायची तयारी दाखवली पाहिजे.
बरोबर.
आणि मुलाला जिकडं जायचं आहे तिकडं पाठिंबा दिला पाहिजे.
बरोबर.
दुसऱ्याचा मुलगा इंजिनियर आहे, माझा का नाही? दुसऱ्याचा मुलगा डॉक्टर आहे, माझा का नाही? असं नाही. सगळ्यांना बुद्धी देवान दिलेली आहे, पण प्रत्येकाची बुद्धी जशी ज्या दिशेला जाईल त्या दिशेला त्याला जाऊ द्या.
आणि सगळ्यात महत्त्वाचं एक सांगण्यासारखी गोष्ट आहे, आमचा सचिनदा म्हणजे बाईंचा मुलगा जरी अमेरिकेत गेला, स्थायिक झाला किंवा परत येणं परत जाणं, पण त्याचं भारताशी जोडलेली नाळ तो कधीच विसरत नाही. हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते कौतुक आहे. आणि सचिनदा ठीक आहे, तो बाबा भारतात शिकला म्हणून त्याला गोडी आहे, पण बाईंचा नातू, त्याचंही नाव सोहमच आहे, तोही तितकाच गोड आहे. <chuckles> त्याच्याबद्दल काय सांगाल?
<chuckles> नाही, त्याला त्याला इंडियाचा फार अभिमान आहे.
हां.
पण ते शिक्षण पद्धतीत हे झाल्यामुळं तिकडची आणि इकडची, म्हणून आत्ता शिक्षणासाठी म्हणून तिकडं गेला आहे.
बदल.
पण त्याला अभिमान भारताचाच आहे.
भारताचाच आहे. आणि हे संस्कार हे बाईंनी दिलेले आहेत. आता बाईंनी आम्हाला शिकवलं, आम्ही अजून जातो झेंडावंदनला.
हो, हो.
असं छान आहे. दीदी दीदी बहुतेक बाहेर गेली रॉजरला घेऊन. दीदीच्या बाईंच्या मुलीकडे आलो होतो आम्ही, तर योगायोगाने म्हटलं चला बाईंची आठवण राहील ना.
गेली असेल तो फार.
आणि ठीक आहे, आमच्यासारखे विद्यार्थी तर केलेच तयार, पण ज्यांना खरं संस्कार वर्ग किंवा संस्कार असावेत, आजकाल असे शिक्षक मिळत नाहीत.
<laughs>
शिक्षक खूप आहेत, पण हाडाचा शिक्षक मिळणं त्यात ते गरजेचं असतं.
मला तिथेही म्हणतायत संस्कार वर्ग घ्या म्हणून, पण मला इंग्लिश येत नाही ना, त्यांना मी सांगणार कसं?
तर तिथे मराठी कन्व्हर्टर मिळेल की, कन्व्हर्टर कोणीतरी हवा त्याला तुम्हाला सोबत.
हां, नाही, त्यांना येत नाही. <clears throat> कन्व्हर्टर आहे की माझा नातू म्हणला मी करतो, पण ते लोकं राहतात तिथं मी जाणं शक्य नाही ना.
हं. हां, हां, हां. ह्याच्या इश्यूमुळं, डॉक्युमेंटरीमुळं, डॉक्युमेंटच्या इश्यूमुळं.
नाही, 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 डॉक्युमेंटचं नाही. तिथं अमेरिकेत ठिकाणं इतकी लांब लांब आहेत.
अच्छा, प्रवासाचं.
हां, म्हणजे साधं जर देवळात मी जाऊन त्यांना किंवा कुठल्या एखाद्या सभागृहात जाऊन जरी शिकवायचं म्हटलं तरी मला कोण नेणार?
हां. हं. आता ह्याच्यावर एक होऊ शकतं, की आपण लाईव्ह बाईंना घेऊ शकतो संस्कार वर्गासाठी.
<laughs>
<laughs> बघू भविष्यात काय आहे, कोणाचं काय माहीत.
नाही, नाही, संस्कार हे महत्त्वाचे आहेतच.
सोम भेटला असता तर मी सोमला सांगितलं असतं. काय माहिती बाई संस्कार.
हां, संस्कार हे पाहिजेतच.
आणि मी आता जे चालू केलंय संस्कार वर्ग, त्याचं बाईंना फार कौतुक वाटतं, म्हणून बाई काय म्हणाल माझ्या संस्कार वर्गाबद्दल?
<laughs> अतिशय उत्तम कार्य करतेस, संस्कार करतेस. कोण हे बघ, आपल्या मुलावर कोणीही संस्कार करेल, दुसऱ्यांच्या मुलावर संस्कार करणं सोपं नाही आहे.
बरोबर.
हां, आणि हं.
आणि फी घेत नाही मी बाई, कारण माझी फी काय माहिती आहे का, तुमच्या आयुष्यात तुम्ही एकतरी आयुष्य घडवा, एकतरी व्यक्ती घडवा, व्यक्ती घडवा.
नाही, नाही, आयुष्य घडणं आता आम्हाला कोणी आणून काय दिलेलं? फी म्हणजे पैसे.
हो.
आम्हाला काय, इतके विद्यार्थी माझ्या हाताखालनं गेले असतील, माप नाही त्याला. 30 वर्ष मी नोकरी केली आहे.
हो. हो.
30 वर्षात एकच विद्यार्थी माझ्याकडे येतो आहे.
बरं.
ते पण मी काय पैसे नाही बोलवत नाही की पैसे पाहिजेत म्हणून नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
पण आज मला माझा नातू मी घडवला, मराठी शिकवलं आणि एक विद्यार्थिनी माझे माझे मिस्टर म्हणायचे की आदर्श शिक्षिकाचा पुरस्कार तुला मिळाला का?
प्रेम आहे.
मला आदर्श शिक्षिकाचा पुरस्कार कसा मिळाला? मी माझे जे दोन विद्यार्थी, माझा नातू हाही विद्यार्थी आहे आणि तूही माझा विद्यार्थी आहे आणि तू शिवाय संस्कार वर्गाचं काम करतेस. म्हणजे ही जी प्रेरणा तुला माझ्याकडनं मिळाली अथवा कोणाकडनं मिळू दे, ही जी प्रेरणा मिळाली यातच सगळं आलं ना. पैशानं काय सगळं
पुरस्काराची गरजच नाही, हाच पुरस्कार.
हां, पुरस्कार आणि पैसा हे काही महत्त्वाचं नाहीच आहे.
बस अजून संस्कार वर्गाला मला ग्रीन सिग्नल अजून हवा काय, हाच आशीर्वाद.
हो हो, अगदी मिळणार.
<chuckles> Thank you so much बाई.
हं.
<chuckles>
नाही, हे बघ, कुठलंही चांगलं कार्य केलं ना, काय आता मोदी का विना कुणासाठी करतायत हे सगळं धडपड? त्यांच्या स्वतःसाठी, त्यांची पोरं बाळ आहेत, त्यांची बायका पोरं आहेत, त्यांनी इस्टेट केली आहे नाही.
केव्हा आहे? काहीच नाही.
त्यांना आज जग निवडून का देते? बाकीचे इतके लोक, पुढारी लोक घरं भरतायत
बरोबर.
त्यांची, पण त्यांना त्यांना ते म्हणतात मला तुम्ही पाहिजे. ते बोलताना काय म्हणतात?
बरोबर.
आपण सगळे मिळून ते करूया कुठलंही कार्य. ते म्हणत नाहीत मी केलं, मी करतोय. नाही, यात सगळे आहेत तुम्ही.
बरोबर.
म्हणजे आपण सहभाग घेतोय का त्याच्यात प्रत्येक गोष्टीत त्यांच्या कुठल्या योजनेत?
नाहीच की.
पण ते घेताना मात्र आपल्याला भारतीय सगळे घेत आहेत.
मेरे भारत के वासियो.
हां, आणि किती करोड?
<laughs>
40 करोड लोकांचं नाव घेत आहेत. म्हणजे त्यांना नावं जरी माहीत नसती तरी ते आपल्याला सामावून घेत आहेत.
अ,
म्हणजे हा त्यांचा थोरपणा आहे. ते त्यांनी हां, आणि त्यांना हां, आणि त्यांना काही त्यातनं पाहिजे असं नाही आहे.
योग्य नेता भेटलाय. योग्य नेता भेटलाय देशाला. हां. काहीच नाहीये. एक व्यक्ती म्हणून खूप चांगले आहेत.
ते म्हटले हां.
आपल्याला काही पक्षाशी काही घेणं-देणं नाही.
नाही, नाही, नाही.
एक व्यक्ती म्हणून त्या बोलतायत आणि व्यक्ती म्हणून त्यांना त्यांचं विचार आवडतात.
हे, हे. हं. मी कुठल्याच पक्षाची नाही आहे.
काहीच नाही, काहीच नाही. <chuckles>
माझा पक्ष काम करेल तो.
माणुसकी हाच महत्त्वाचा धर्म राहतो.
हो.
माणुसकी तोच पक्ष राहिला आणि आपलं कार्य आहे ते आपण चालवत जाऊ.
मग
तर धन्यवाद.
आणि आता तू माझ्या हाताखाली शिकलीस, मी कुठल्याला असं केलं की तू माझा अन् बाकीचे माझे नाहीत, की सगळ्यांनी अभ्यास करा, सगळ्यांनी व्यवस्थित राहा.
हां. कधीच नाही. कधीच नाही, कधी कधी
मग आज का विना त्यांच्या आशीर्वादानं माझं खूप चांगलं आहे. खूप म्हणजे खूप.
प्रामाणिक राहिलं की जेव्हा आपण सत्याच्या मार्गावर चालतो.
बास. मग.
आता माझ्या आयुष्यात लकीली मला जी लोकं मिळाली ती प्रामाणिकच भेटली आणि त्यांनी केलेलं स्ट्रगल बघतीये मी. त्यामुळे मला आनंद वाटतो की दिसतंय ना, स्ट्रगल केलं की फळ काय असतं. ते बघा, स्ट्रगल केलं की हे असं फळ असतं.
<laughs>
म्हणजे बघतोच आहे आम्ही. तर ठीक आहे. धन्यवाद बाई, तुम्ही भरपूर आशीर्वाद दिलेत.
हो.
खूप खूप thank you.
नाही, चांगलंच होणार. तुला मी सांगितलं की नाही, घरदार नाही, हे नाही, काही मनात आणायचं नाही. होत असतं, होत असतं.
काही नाही, काही नाही.
मग आमचं काय होतं?
माणसाच्या मनात घर करणं महत्त्वाचं. दीदी ये ना, आपण तुला पण घेऊया व्हिडिओमध्ये. आणि ही आमची दीदी. <chuckles> सोनल दी. आणि हा रॉजर त्यांचा.
हो, राजा लगेच.
हा रॉजर आहे बघा. हाय रॉजर.
खाली नेऊन आणलास?
तिने व्हिडिओ व्यवस्थित बनावा, याचा आवाज नको म्हणून बिचारी तिकडे गेली. आवाज घरात तिच्या मी आले, ती बाहेर गेली. किती छान. Thank you दीदी. चालेल, चला आता जाऊया आपण घरी आपल्या.
हो हो, अगदी.
धन्यवाद बाई. हा.
हां.